अगदी मोठ्या मोठ्या दुप्पट फुलून आलेल्या आहे, इथे बघू शकता तुम्ही. आणि आता तोडल्यानंतर चकली अगदी छान अशी लगेचच तुटते आहे. नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आता उन्हाळा म्हटलं की वाळवणांना सुरुवात होते आणि त्या वाळवणांमध्येच आपल्याला उपवासाची तयारी करून ठेवण्यासाठी उपवासाचे पदार्थ करावे लागतात. तर त्यासाठीच अगदी सोप्या पद्धतीने काही नवीन ट्रिक वापरून आपण उपवासाची साबुदाणाची आणि बटाट्याची चकली बनवणार आहोत. तर ती चकली कशी बनवायची त्यासाठी काही ट्रिक यूज केलेली आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण उपवासासाठीच्या साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. तर हा साबुदाणा मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. छान असा फुलून आलेला आहे. जसं आपण खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो अगदी तसंच त्याच पद्धतीने हा साबुदाणा भिजला आहे. इथे तुम्ही बघू शकता अतिशय व्यवस्थित असा मऊ असा भिजला गेलेला आहे. यामध्ये गरम पाणी वगैरे काहीही घातलेलं नाही आहे. यामध्ये थंड पाण्यातच हा व्यवस्थित असा भिजवून घेतला आहे. तर हा अर्धा किलो साबुदाणा आहे. आता फुलून तो असा ताटभर इतका झालेला आहे. आता यासाठी मी इथे एक किलो बटाटे वापरणार आहे. तर एक किलो मी अशा प्रकारचे हे बटाटे इथे वापरते आहे. तर आता बटाटे स्वच्छ धुवून एकदा मी हे शिजवून घेते. तर त्यासाठी आता मी बटाटे धुवून घेते. तर आता इथे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, सगळी माती याची काढून घेतली आहे. आणि आता फक्त बटाटे भिजतील एवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि बटाटे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. बटाट्यात खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाही तर ते खूप जास्त शिजले जातात आणि खूप जास्त शिजले की आपल्या आपल्याला जो साबुदाणा घालायचा आहे तो साबुदाणा घातल्यानंतर पिठाला छान असं टेक्स्चर येत नाही. त्यामुळे फक्त बटाटे भिजतील इतकंच पाणी घालून हे व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे. तुम्ही कुकरला जरी शिजवून घेणार असेल तर पाण्याचं प्रमाण हे कमीच ठेवायचं. आता आपला बटाटा जोपर्यंत शिजतो आहे तोपर्यंत आपण इकडे साबुदाण्याची तयारी करून घेऊ. तर त्यासाठी एक नवीन ट्रिक आहे, ती म्हणजे आपण साबुदाणा व्यवस्थित थोडासा वाफेवर असा शिजवून घ्यायचा, त्यानंतरच आपण चकल्या बनवायला घ्यायच्या. त्याचं कारण असं की जेव्हा आपण न शिजवता या साबुदाण्यामध्ये बटाटा कुस्करतो तेव्हा ती चकली जास्त अशी छान फुलून येत नाही किंवा ती खूप जास्त अशी क्रिस्पी होत नाही. म्हणून आपण साबुदाणा थोडासा वाफेवर शिजवून घेणार आहोत, खूप जास्त नाही, मी जसं सांगेल त्या पद्धतीने. तर इथे मी मोठी पसरट अशी कढई घेतली आहे. त्या कढईमध्ये आता मी एक ग्लास पाणी घालून घेते. तर पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण आता साबुदाणा घालून घेणार आहोत. या ट्रिकने तुम्ही चकल्या करून बघा, चकल्या अतिशय छान खूप क्रिस्पी होतील आणि चकल्यांचा अजिबात तुकडा पडणार नाही. आपले जे साबुदाणे आहेत ते साबुदाणे आपण जर वाफवले नाही तर त्याचा तुकडा पडण्याची शक्यता खूप असते. तर अशा पद्धतीने केलं तर तुकडा अजिबात पडत नाही, चकली एकसारखी छान होते, तारही त्याची छान निघते आणि सुकल्यानंतरही चकलीचा तुकडा पडत नाही. तळल्यानंतर चकली अतिशय क्रिस्पी होते. तर नक्की तुम्ही ही ट्रिक वापरून बघा. तर आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आता साबुदाणा मी यामध्ये ॲड करून घेते.
हा अशा पद्धतीने वाफवून घ्यायचा होता, म्हणूनच मी हा गरम पाण्यामध्ये भिजवून घेतला नाही, तो थंड पाण्यामध्येच आपण जसा खिचडीसाठी भिजवतो तसा भिजवून घेतला होता. तर अशा पद्धतीने गरम पाण्यात व्यवस्थित असा हा वाफवून घेऊ आपण. तर गॅस मी मध्यम ठेवते. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि बघा आता इथे एक ग्लास पाणी घातलं होतं, ते पाणीसुद्धा लगेचच संपून गेलंय. आणि आता फक्त वाफेवर अगदी पाच मिनिटांसाठी फक्त आपण साबुदाणा व्यवस्थित असा वाफवून घ्यायचा आहे. हे वाफवून घेतल्यामुळे काय होतं की जेव्हा चकली सुकते तेव्हा साबुदाणाही असा लगेच दिसून येत नाही, अगदी छान मऊ झालेला असतो. आणि जेव्हा आपण चकली तळतो बरोबर तेव्हा छान असा फुलून येतो. आणि हा जर कच्चा साबुदाणा आपण वापरला तर तो दाताखाली पण येतो आणि चकलीमध्ये अगदी लगेचच दिसायला लागतो. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता यावर मी एक प्लेट ठेवते, पाच मिनिटांसाठी व्यवस्थित असं आपण वाफवून घेऊ. तर आता यावर मी एक प्लेट ठेवते आणि फक्त पाच मिनिटांसाठी हे छान असे वाफवून घ्यायचे आहे. गॅस मी मीडियमच ठेवला आहे. तर आता इथे पाच मिनिट झालेले आहे आणि तुम्ही इथे बघा किती छान व्यवस्थित असा साबुदाणा मऊ झालेला आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं वाफवून घ्यायचंय. पाणी टाकल्यामुळे अजिबात पातळ झालेलं नाही. काहींना शंका असते की पाणी टाकल्यामुळे हे पातळ होईल का, तर अजिबात नाही. अतिशय छान सगळं पाणी ओढून घेतलंय आणि साबुदाणा छान फुलून आलाय. अशा पद्धतीने साबुदाणा आपण वाफवून घ्यायचा आहे. तर आता बटाटे आपण जे शिजवून घेतले होते त्याची मी इथे सालं काढून घेतलेली आहे. साबुदाणाही आपला मस्त छान असा मऊ वाफवून तयार झालेला आहे. आता या हे बटाटे मी व्यवस्थित किसून घेते. हे स्मॅश केले तरी देखील चालतात, पण यामध्ये मग गुठळ्या राहतात आणि मग आपण जेव्हा चकली बनवायला घेतो तेव्हा चकलीमध्ये ते अडकलं जातं, त्यामुळे आपण हे व्यवस्थित असे किसून घेऊ. तर आता मी इथे बटाटे किसून घेते.
तर या ठिकाणी आता बटाट्याचा किस आपण करून घेतलेला आहे. आता इथे मी एक किलो बटाटे आणि अर्धा किलो साबुदाणा या प्रमाणासाठी इथे बारा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता यामध्ये मी अगदी एक चमचा फक्त जिरं घालून घेते. ज्यांना उपवासाला जिरं चालत नाही त्यांनी स्किप केलं तरी देखील चालेल. इथे बारा ते पंधरा हिरवी मिरची आणि एक चमचा फक्त जिरे घालून घेतलेले आहे. तर उपवासासाठी तुम्ही जिरे खात नसाल तर तुम्ही स्किप केले तरी देखील चालेल. आता याचा मी वाटण करून घेते. तर आता इथे एक मी मोठं भांडं घेतलंय, त्यामध्ये आता आपण वाफवून घेतलेला साबुदाणा काढून घेते. आता वाफवून घेतलेला साबुदाणा मी घेतलाय, त्यामध्येच आपण आता जो बटाट्याचा किस करून घेतला होता तो बटाटा यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचे. आता दोन मोठे चमचे इथे मी मीठ घालून घेते आहे. तर मीठ जरा बेतानेच घालायचं, कारण हे उन्हाळी वाळवण आहे, नंतर हे मिठाचं प्रमाण वाढतं, वाळल्यानंतर ते जास्त खारट लागू शकतं, त्यामुळे मीठ हे कमी घालायचं. आता मीठ घालून घेतलंय. आता हे व्यवस्थित आपण हाताने मिक्स करून घ्यायचं. यामध्ये लगेचच आपल्याला हिरवी मिरची घालायची नाही, नाहीतर आपल्या हातांची आग होईल. म्हणून हे मीठ घालून घेतल्यानंतर बटाट्याचा किस आणि साबुदाणा हा व्यवस्थित आपण हाताने असा कुस्करून घ्यायचा आहे. व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता साबुदाणा छान वाफल्यामुळे आपलं हे जे मिश्रण आहे अतिशय मस्त मऊ मऊ झालेलं आहे. अजिबात हाताला साबुदाणा लागत नाहीये, अगदी छान मऊ असा झालेला आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे साबुदाणा वाफवून घेतला आणि जर तुम्हाला बटाट्याचं प्रमाण कमी करायचं असेल, कमी केलं तरीही चालेल, कारण आपण बट साबुदाणा जो आहे तो व्यवस्थित असा वाफवून घेतलेला आहे, त्यामुळे त्याला भरपूर चिकटपणा येतो आणि त्यामुळे बटाट्याचं प्रमाण कमी केलं तरी देखील चालेल. इथे मी एकच किलो बटाटा ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आता आपलं पीठ व्यवस्थित मिक्स झालंय. यामध्ये मी आता लगेचच हिरवी मिरचीचा आपला जो ठेचा बनवून घेतलेला होता तो घालून घेते आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लाल तिखट जरी घातली तरी देखील चालते, म्हणजे मिरची पावडर जरी घातली तरी चालते, पण इथे मी हिरवी मिरचीच घालते.
तर बघू शकता इथं किती छान आपला गोळा तयार झालेला आहे, अजिबात चिकटत नाहीये. पीठ अतिशय मस्त मऊ अगदी लुसलुशीत झालेलं आहे. म्हणजे असं कोणाला शंका जरी असेल की आपण साबुदाण्यामध्ये पाणी घातलं तर पीठ आपलं पातळ होईल का, तर अजिबात नाही. तुम्ही इथे बघू शकता पीठ अतिशय व्यवस्थित जसं पाहिजे तसं बनवून तयार झालेलं आहे. व्यवस्थित असा गोळा तयार झालेला आहे. तर आता आपलं पीठ व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता या पिठाचे लगेचच आपण गोळे बनवून घेणार आहोत. आता काय होतं की साबुदाणा आणि बटाट्याची चकली म्हटलं की हाताला फार ते चिकटतं आणि मग ते नको नकोसं होतं, म्हणजे त्या चकलीच्या साच्यालाही खूप आपलं पीठ लागतं. त्यामुळे आपण आता दोन्ही हातांना मी पाणी लावून घेते आणि पाणी लावून लगेचच आपण याचे असे गोळे बनवून ठेवणार आहोत. म्हणजे साच्यालाही पीठ लागणार नाही आणि हा हातांनाही फार असं चिकट चिकट ह्या पिठाचं लागणार नाही. अशा प्रकारे मी आता गोळे बनवून घेते. तर अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचे, गोल गोल लांबट असे रोल बनवून घ्यायचे, म्हणजे ते साच्यामध्ये भरायला सोपे जातात. तर आता त्या सगळ्या पिठाचे मी असे लांबट आकाराचे गोळे बनवून घेतले. या गोळ्यांमुळे आता चकल्या बनवायला अतिशय सोप्या, खूप पटकन होतील आणि हातालाही हे पीठ चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने मी आता गोळे बनवून घेतले. तर आता आपण चकली बनवून घेऊया. त्यासाठी आपले चकलीचे जे साचे आहेत ते साचे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आता आपण चकलीचा साचा घेतलेला आहे. हा स्टीलचा साचा आहे, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. या साच्यामध्ये पटपट भरपूर जास्त चकल्या होतात म्हणून मी हा वापरते आहे. आता याला इथे मी तेल लावून घेते. आता आपण कुठेही तेल वापरलेलं नाही आहे, फक्त साच्यालाच मी इथे तेल लावून घेते. तर अशा पद्धतीने संपूर्ण साईडने व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. यामध्ये लगेचच आपण आता जे पिठाचे गोळे करून ठेवले होते ते गोळे अशा पद्धतीने टाकून घ्यायचे. तर अशा प्रकारे आता इथे मी एक प्लेट घेतली आहे, त्या पे प्लेटमध्ये तुम्हाला मी चकली बनवून दाखवते. यानंतर मी कागदावर करून घेते, पण आता तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी इथे मी तर इथे तुम्ही बघू शकता चकली किती छान व्यवस्थित तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण आता चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. आता चकली बनवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, चकली खूप जास्त जवळून अशी बनवायची नाही, ती अशी थोडीशी लांबूनच बनवायची, म्हणजे खूप चिकटून चिकटून चकल्या बनवायच्या नाही.
तर अशा पद्धतीने आपली साबुदाणा आणि बटाट्याची उपवासाची चकली छान अशी दोन दिवस कडकडीत उन्हात वाळलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त छान अशी कडकडीत वाळलेली आहे, अजिबात ओलावा जाणवत नाहीये. अगदी मस्त अशी कोरडी आणि कडक अशी आपली चकली बनून तयार झालेली आहे. आता आपण चकली तळून बघूया किती छान अशी फुलून कुरकुरीत होते ते. चला तर मग आपण चकली तळून घेऊया. तर आता इथे तेल व्यवस्थित तापलेलं आहे आणि आपण आता चकल्या तळून बघूया. तर इथे बघू शकता तुम्ही चकली मस्त अशी छान फुलून आलेली आहे, मस्त अशी कुरकुरीत आपली चकली झालेली आहे, अगदी मस्त फुलून आली आहे. अशा पद्धतीने आता मी बाकीच्या चकल्याही तळून घेते. तर आता इथे चकल्या मी व्यवस्थित तळून घेतलेल्या आहे आणि तुम्ही इथे बघू शकता किती छान फुलून आल्या आहे, अगदी मस्त टम्म फुगून आलेले आहेत. म्हणजे फक्त आपण साबुदाणा जो आहे तो व्यवस्थित एक ग्लास पाण्यामध्ये व्यवस्थित असा वाफवून घेतला होता, म्हणून फक्त ह्या चकल्या इतक्या छान अगदी मोठ्या मोठ्या दुप्पट फुलून आलेल्या आहे. इथे बघू शकता तुम्ही. आणि आता तोडल्यानंतर चकली अगदी छान अशी लगेचच तुटते आहे, म्हणजे इतक्या खुसखुशीत आपल्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहे. तर अशा पद्धतीने नक्की तुम्हीही ट्राय करून बघा. आणि किचन स्टोरीचे जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असेल तर किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.